चल बाबा, धंद्याचा टाइम झाला, सकाळ सकाळची वेळ आहे. चांगला गिरेक पाठव रे बाबा आणि चांगला धंदा होऊ दे.
शिट साला, साला हे काय गाव? तसं या गावाचं नाव धनगरवाडी, एक आदर्श गाव म्हणून या गावाला ओळखलं जातं. नुकताच या गावाला तंटामुक्त आदर्श गाव म्हणून पुरस्कार मिळाला आणि पुरस्कार मिळताच या गावाचा मट्ट्यामोड झालेला दिसतो. आता तंटामुक्तीच बघा, कसली आली तंटामुक्ती. अहो, तंटामुक्तीचा पुरस्कार मिळताच या गावात घराघरात भांडणं सुरू व्हायला लागली. आता उदाहरण द्यायचं झालं तर व्यसनमुक्तीचं पुरस्कार मिळण्याआधी या गावामध्ये दारूबंदी होती आणि जसा का या गावाला पुरस्कार मिळाला ना तसाच या गावामध्ये सर्रास दारू मिळायला लागली. मग कसं राहिलं हे आदर्श गाव? आणि या गावचे लोक मला म्हणतात कसे की ओ पत्रकार साहेब, आमच्या गावाबद्दल छान छानशी बातमी लिहा. काय खाक लिहिणार आहे माणूस असल्या गावाबद्दल? ह्या गावातले असले वर्तन बघून ना माझं डोकं तापायला लागलाय. काय करावं ना काय नाही काहीच समजत नाही.
हो साहेब, साहेब मला वाटतं की तुमचं डोकं तापलेलं आहे आणि तुमचं तापलेलं डोकं शांत करण्याची औषध माझ्याकडे आहे.
याकडे औषध आहे
म्हणजे माझ्याकडे रामबाण उपाय आहे.
कुठला?
अरे तो म्हणजे चुंगीरांची स्पेशल चाय. हो, तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, आमदार, खासदार, संत्री, मंत्री, अहो एवढं नाही तर फिल्म स्टार माझ्या या टपरीवर येतात आणि चायचा आनंद घेतात आणि आनंदी होऊन जातात. या या, बसा बसा बसा. चुंगीरांची स्पेशल चाय घ्या.
हे काय चाय आहे? ना थंड ना गरम, असली चाय विकता का तुम्ही? म्हणजे असली थर्ड क्लास चाय विकून लोकांची फसवणूक करताय. हा मग तुमच्या या चायबद्दलच्या व्यवसायाची ना मी पेपरमध्ये बातमीच देतोय.
हा, पेपरमध्ये बातमी देता नाही, तू कोण होस का चोपडा दुधी माझी बातमी देते. जसा काही पत्रकाराला लागला. अरे असे आले किती गेले किती, म्हणजे पेपरला बातमी देतो आणि पेपरला बातमी द्यासाठी तू कोणी पत्रकार आहेस का?
का बरं तुला काही मजाक वाटून राहिली का?
नाही, काही काही पुरावा आहे का म्हणतो पत्रकार असल्याचा?
तुला पुरावा हवाय ना? हा घे पुरावा.
अरे काय तरी शिरा दाखवा ना जी.
अरे तूच बघ ना सरळ.
लोकमत, लोकमत प्रतिनिधी. साहेब, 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 चुकलो जी. साहेब, माझ्या चुकलो जी. मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. साहेब, तुम्ही काही करा, माझ्या धंद्याची बातमी पेपरला छापू नका. माझ्या पोटावर मारा नको जी. माझ्या पोटापाण्याचा प्रश्न आहे जी साहेब.
पण माझी गोष्ट एक लक्षात ठेवायची, यानंतर चांगली व्यवस्थित चाय बनवायची आणि लोकांना चाय पाजून खुश करायची.
जे.
हे असली थर्ड क्लास चाय विकायची नाही, नाहीतर मग
नाही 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 नाही, चांगली चाय विकतो, अजून चाय फेमस करतो.
ठीक आहे.
अबे जाना बे. अबे असे आले किती, गेले किती, म्हणते पेपरला बातमी छापतो. अबे जाना बे. साला मी लोकांना बनवतो आणि हा मले बनवायला चालला. अरे जा. असे आले किती, गेले किती, जाऊ दे. असे येतील ना जातील, आपण आपल्या धंद्याकडे लक्ष दिला पाहिजे.
बोल बोल, कोणाली जागिरा, कोणाली जागिरा. जब जैसा बच्चा रोता है ना तो माँ बोलती है जागीरा जाएगा. सोलतला झाला घाय, लोकांनी बघून घेतलाय माझ्या. कुणी मेला नाही या ठाकरवाडीत, या जागिराच्या विरोधात कुणी मेला नाही. अरे हा जागिरा रस्त्यानं चालायला लागला तर भल्या भल्यांची तेरा तेरा फाटते. अरे हा तीन दगडीचा पोरगा माझ्या त्यावर एवढी मोठी घेऊन आला भाई, सारखं सटकवलं. बोल, भूक लागली तुला? भूक लागली तुला? मग एक काम करायचं, एक काम करायचं, त्यासाठी गुलामी करायची. काय करायची? गुलामी. तू करशील गुलामी? मग तुला या पोटभर अन्न मिळेल. आणि समजा समजा तू आपल्या युद्धात गेला तर तुला मी पाठवी कुठं? आईच्या गावात आणि बाराच्या.
अरे सैतान हाय जागीरा, सैतान हाय. अरे या गावातील प्रत्येक माणसाला गुलाम बनवायचं मला. तेव्हाच तर तुझ्यासारखी पोरं सोरं गुलाम होती, तेव्हाच तर राज चालेल आपल्या इथे. पण तू आठवा तारखे सकून.
का मारता त्याला? सोडा त्याला.
ए चिकने, ए चिकने, अगं तुझ्याशी तुझ्याशी बोलतोय मी. नाही म्हणलं त्या पोराच्या आणि माझ्यामध्ये पळाय तुला लागत पण होता ग.
ते सांगणं महत्वाचं वाटत नाही मला.
अरे खातीरे मारी तिच्या. अरे त्या त्या पोराच्या आणि माझ्यामध्ये पडली तू तेव्हा तेव्हा तुला बोलणंच महत्वाचं वाटत नाही. हे? अगं हा जागीरा रस्त्याला चालाय बी लागला तर भल्या भल्याची टरा टरा फाट. अरे पुण्या गावाचे आले पाखरू आणि उभं आहे डोला हात. काय ग कुणाची लेक तू?
तेही सांगणं महत्वाचं वाटत नाही मला.
हत्तीच्या मारी तिच्या या सांगणं बी महत्वाचं वाटत नाही, बोलणं बी महत्वाचं वाटत. त्या पोराच्या आणि माझ्यामध्ये पडली तू तेव्हा मला विचारणं महत्वाचं वाटत. आता काकीला तुझ्याशी बोलणार भी आणि काय झालं तुझ्यातला महान पण हे तिकडे एकदम 440चा करंट मारला हिनं. आता मला बी बघायचं की या धनगरवाडीच्या चौकात तुझ्या आणि माझ्यामध्ये कोण आडवा येत. चिकने हात पकडलाय सोडून दाखव. अगं हात पकडलाय सोडून तर दाखव. अरे हिला कुणीतरी सांगा रे, हिला जागीराच्या थोबाडीत हाणली. बरं झालं कोणीच पाहिलं नाही.
अरे चिकने, तुझ्या चिकण्या हाताने माझ्या गालपळा खाल्ली आहे, तर तुझ्या चिकण्या हाताने माझ्या गालाचा मुका घेतला आहे. आता घेणार हा जागीरा बी या धनगरवाडीच्या चौकात तुझा मुका घेणार. काय खून का बदला खून और पप्पी के बदले पप्पी. आता मला बघायचं तुला माझ्यापासून कोण वाचवते. कोण रे तू?
का माणसाला ओळखत नाहीस का?
अच्छा, माणूस आहेस होय. अरे माणूस आहेस हे दिसतंय गड्या. बरोबर, या मर्दाची भाषा जर समजत असेल ना तर फुटायचं कोण, नाहीतर ही वटवट करणारी जीव आहे ना फालतू मध्ये उपडून तुझ्या हातात त्यांच्या.
अरे किती लोकांच्या जीवा छाटणार आहेस आणि किती लोकांचे संसार बर्बाद करणार आहेस? ओ महाशय, ओ परमेश्वराने दिलेल्या ताकदीचा इतका घमंड करू नका, कारण ते केव्हा कीड लागून सडेल ना याचा नेम नाही. मला तर तुम्ही एक माणसामध्ये सैतान दिसता.
अरे हाय जागीरा सैतान आहे. मग काय जागीरा कपरायला लागला तेरा तेरा काटा आहे. या चिकनी समोर इम्प्रेशन मारू नकेस. अरे मनात जर ठरवलं ना तर या धनगरवाडीच्या चौकात हा जागीरा तुला जिता गाडल.
अरे चल, अरे रात्रीच्या काळोखात घुबडानं भूतकाळ घातला म्हणून त्याला कोणी पक्षाचा राजा मानला जात नाही. अरे हा विधान सावंत आहे, विधान सावंत लपलेल्या सत्य घटनांना वाचा फोडून पुन्हा त्याला समर्पितपणे मांडणार आहे, वार्ताहर आहे. अरे तू काय माझा जीव घेणार आहेस रे? अरे जरा मागे तर वाढून बघ तू आपल्या. अरे माझ्यासारखे कित्येक तरुण तुझा सामना करण्यासाठी तयार आहेत. स्वतःला वाचव, नाहीतर गेलं.
अर्थात धरतीच्या मारी तुला काय वाटलं जागीरा घाबरला होय? अरे जागीरा कुणाच्या बापाला घाबरत आहे? ते ही दोन तीन भाड्याची माणसं आणली, जागीरा घाबरत आहे. अरे आज जातोय कोण? काय ये तुझी आहे, कार तुझा आहे आणि काम बी तुझं आहे. पण येईल ना हा जागीरा तुला परत येईल. आणि तेव्हा तेव्हा येळ बी माझी असेल, काय बी माझं असेल आणि काम बी माझं असेल.
पुस्तक घेतलं रे, काय कळतंय तुला या पुस्तकात?
पण धरतीच्या मारी तुझ्या हा जागीरा जास्त वर्ग शिकला नाही हे खरं आहे, पण एका नाव वाचण्यापुरतं येतं मला. आता पुस्तकाच्या पहिल्या पानावर मनीषा नाव लिहिले आणि मनीषा म्हणजे आता मनातली इच्छा. आता जाता जाता तुला एवढंच सांगून जातोय की आज या धनगरवाडीच्या चौकात तुझे हे हातात पुस्तक घेतलायस ना, ह्या पुस्तकाचा हा अभ्यास जागीरा नक्कीच करेल. त्यासाठी रात्र रात्र जागावी लागली तरी चालेल, पण ह्या पुस्तकाचा अभ्यास जागीरा नक्कीच करेल. कारण धरतीच्या मारुतीचा लेख हो, मग आपलं कामच आहे ना. केलं तर केलं, नाहीतर केल्यावर ये.
तुझ्यासारख्या कित्येक बघितले.
कसे आभार मानू तुमचे?
अहो, यात आभार कसले? ते तर माझे कर्तव्यच होते.